आत्मवंदन ऋताताई. अं, स- सगळ्यात पहिले तर तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि या क्रियेमुळे मला माझ्यामध्ये स्वतःला वैयक्तिक जाणवलेला बदल म्हणजे मी स्वतः खूप शांत झाली. आतून जी आत्मिक शांती असते ना, आणि ती मला खूप प्रकर्षाने जाणवते. नंतर कोणी कसंही वागलं किंवा कोणी घरात आपलं रोज काहीतरी होतच असतं, तरीही मला राग म्हणजे राग जो यायचा किंवा त्याचा हे वाटायचं, तो माझा खूप बंद बंदच झाला. आता राग नाही येत, मला गंमत वाटते आणि हसायला येतं म्हणजे की <laughs> कसं यांचं चाललंय असं माझं होतं. अं, राग येणं ही प्रक्रिया पूर्णपणे बंद झाली आहे. आणि अजून एक माझ्यामध्ये जास्त मला जाणवलेला फरक म्हणजे खूप लोकांबद्दल ना कणव वाटायला लागली, सगळे माझेच आहेत माझेच आहेत असं मला खूप त्यांच्याबद्दल जवळीक, आणि विशेषतः लहान मुलं, लहान मुलांबद्दल तर इतकं असं वाटतं की ते म्हणजे माझ्यासाठी एक परमेश्वराचं रूप आहे. माझ्या बाजूला एक मुलगी राहते, असं तिला रोज भेटल्याशिवाय मला चैन नाही पडत आणि ती पण इतकी लाड करून घेते, सहा महिन्याची आहे. पण असं म्हणजे एक वेगळं काहीतरी असं आत्मिक शांती आणि अनुभूती अशीच मला एक छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय. आणि मी ती क्रिया ही जी काही आहे ती एन्जॉय करते आहे, त्यामुळे खूप मजा येते मला. आणि स्वतःच्या श- शरीरावरती पण म्हणजे टचवूड खरंच एवढ्यामध्ये कुठलाही साधी सर्दी खोकला हा सुद्धा आजार झालेला नाही. आणि अ, ऊर्जा जाणवते, त्यामुळे थकायला होत नाही, रात्री झोप शांत लागते, कुठलेही विचार नाही, काही नाही, खूप छान छान वाटतंय त्यामुळे. खूप खूप धन्यवाद तुमचे.
दादा बोला.
हा, नमस्कार ताई. मला आज अ, हे ऐकताना ज्यावेळेला आपण क्राऊन चक्रावर आलो होतो ना, ईशान चक्रावर, त्यावेळेला अशी मंदिर मंदिर आहेत ना, शिखरं वेगळ्या अ, शहरामधली अशी चमचमणारी सोन्याचे मुलामध्ये असे चकाकणारी अ, दिसली मला. मग ती शिखर शिखरं जी आहेत ना, त्यावेळेला जाणवलं. आणि दुसरी माहिती मला असं पाहिजे की आपण रामाचं जे आपण अ, हे जे होतं ना दोहा किंवा जे जे पंक्ती, त्या जर पाठवल्या तर बरं होईल, म्हणजे ते आम्ही वाचून ते याचं स्मरण करू त्याचं रामाचं दरवेळेला. पण जे रामाचं हे केलं होतं ना, पंक्ती म्हटल्या होत्या रामाच्या वर्णनाच्या किंवा हा पोस्ट हा,
पोस्ट करते दादा, पोस्ट करते सगळ्या पंक्ती पोस्ट करते आपल्या ग्रुपमध्ये, आपल्याला त्याचा फायदा होईल.
आणि दुसरं म्हणजे छान वाटलं, अगदी अगदी बरं वाटलं, म्हणजे शरीर असं हलकं झाल्यासारखं वाटलं आणि एकदम प्रसन्न वाटलं, एकदम छान वाटलं अगदी.
आपल्याला कसं वाटलं?
पण तुमच्या अजून तुमच्या आवाजामध्ये मला जरा थोडं अजून तुम्हाला बरं वाटत नाही. कालही जरा आवाज आपला जरा हे होतं, जरा ते जाणवलं जरा, तेव्हा काळजी घ्या असं मला वाटतं. आणि दुसरं म्हणजे माझा धाकटा भाऊ आहे सुभाष शेळके म्हणून, त्याचं कसं झालं आहे की त्याला किडनी त्याच्या परिणाम झालेला आहे त्याच्या किडनीच्या, आणि त्याला the the alternative डेला त्याला डायलिसिसला जावं लागतं. त्याला म्हटलं तू जॉईन हो, पण जॉईन होतो म्हणतो, पण त्याला ते डायलिसिस जावं लागतं सकाळी, त्यामुळं त्याला अजूनपर्यंत काही जमलं नाही. तर म्हणजे क्रिटिकल स्टेज आहे त्याची. तर म्हटलं थोडं आपल्याला त्याच्यातून बाहेर काढणं शक्य आहे किंवा कसं ते जरा सांगायचं होतं जरा. तर इक इकडे राहतो, वनाश कंपनी आहे ना कर्वे याला फोर्ड रोडला, साम्राज्य सोसायटी, तिथे राहतो तो. त्यामुळे त्याला याच्यातून बाहेर पडण्यासाठी मी प्रार्थना करतो दररोज, दरवेळेला आपल्या ज्यावेळेला सुरू असतं हे प्रवचन त्यावेळेला मी त्याची आठवण करतो आणि त्याला त्यालासुद्धा सगळं होरा वगैरे त्याचे जे आहे प्रत्येक चक्र त्याचासुद्धा मी आठवण करतो आणि त्याला शक्ती देण्याचा प्रयत्न करतो त्याला. तर ती आपणास विनंती. ठीक आहे.
आपण प्रार्थना करू की त्यांनी इथे यावं. त्याचा फायदा आणखीन त्यांना होईल. तर अ, त्यांचं नाव घ्या आणि
हां, त्याला मी सांगितलं, पण त्याचं कसं असतं सकाळी त्याचं डायलिसिस असतं सकाळी, त्याचं जावं लागतं.
अच्छा.
हां, अल्टरनेट डेला डायलिसिस असतं.
हां. मग अल्टरनेट डेला एक दिवस तरी मिळेल ना त्यांना?
त्याला सांग
एक दिवसात ते गेले, आज गेले, उद्या नाहीये.
हां, हां, हां. हो, हो.
हां, तर तसे ते येऊ शकत.
सांगतो त्याला.
हां. तर त्याचा त्यांना फायदा
हां, त्याला सांगितलं मी. हां, हं. त्याला काय, त्याला असं बसवत नाही इतक्या वेळ त्याला.
झोपून करू देत त्यांना, झोपून करू देत.
हां, सांगतो त्याला.
बसण्याची गरज नाही. हां.
हं. म्हणजे आता समजा जॉईन झाला तर चालेल ना त्याला? हां.
हो, हो, चालेल.
आता हां, चालेल.
हो, हो, चालेल दादा.
सांगतो.
चालेल.
हो, चालेल. सुभाष शेळके नाव आहे त्याचं.
हो, हो. चालेल.
चालेल. Thank you.
Thank you दादा. ताई आपण बोला.
हा, बोलू मी? हा. हा. मला आहे ना आज इथे ऊर्जा जाणवली, ज्यावेळेस तुम्ही म्हणला ना इथली ऊर्जा रामेष्टाची इथं जाणवली, पण नंतर आहे ना मला खूप खाज येत होती ते, म्हणजे खांद्याला आणि डोळ्याच्या इथे, कानाच्या इथे खूप खाज येत होती. मी खूप कंट्रोल केलं, पण नंतर शेवटी ज्यावेळेस आपलं झालं ना त्यानंतर नाही मला कंट्रोल झालं, खूप खाज येत होती.
बाकी ऊर्जा जाणवली मला इथेपर्यंत असं खूप. नंतर खूप खाज अ, येत होते. फक्त ह्या खांद्यालाच जास्त जा म्हणजे ह्या खांद्याला जास्त येत होते.
आपल्या शरीरातनं जी नकारात्मकता आहे ती निघून जाते. जी काही व्याधी आहे ती पण निघून जाते. त्यामुळे ती खाज येत असते. त्यामुळे ते दुःख होत असतं, त्रास होत असतो. असो.
नाही तेच कंट्रोल नाही करता आलं ना शेवटी, त्यामुळे मला असा हात थोडा लावावा लागला.
माझं हरकत नाही, हरकत.
नमस्कार ताई, आत्मवंदन. अनघाताई, ऋताताई दोघींनाही. खूप आत्मिक शांतता वाटते, समाधान वाटतंय. खूप छान. आणि मला ह्या ग्रुपमध्ये आणलेल्या शोभाताई, भारतीताई सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटतंय.
तुम्ही खूप छान दिसता आहात. <laughs> सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक तेज येतं ना या क्रियेनंतर.
खूप खूप खरंच.
असं मास्टर्स, मी इथेच रजा मागते. जय श्रीराम. भेटूया.